अखिल भारतीय लिंगायत माळी समाजाचा रविवारी वधूवर पालक परिचय मेळावा आयोजित करण्यात आला असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
सोलापूर जिल्हा वीरशैव लिंगायत माळी समाज सेवा मंडळाच्या वतीनं अखिल भारतीय लिंगायत माळी समाजाचा वधूवर परिचय मेळावा रविवार दिनांक पाच जानेवारी रोजी मांगल्य मंगल कार्यालय, भारती विद्यापीठ इथं आयोजित करण्यात आल्याची माहिती सचिव शशिकांत काळी यांनी पत्रकार परिषदेत दिली. एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात तसंच माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांच्या अध्यक्षतेखाली आणि मोटार वाहन निरीक्षक सुरेश माळी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा वधूवर परिचय मेळावा होणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या मेळाव्यासाठी वधूवरांची व्हॉट्सअपच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी सुरू असून पालकांनी उपाध्यक्ष सुजित कोरे आणि संचालक काशीनाथ जोडमोटे यांच्याकडे नोंदणी करावी, तसंच प्रत्यक्ष येऊन सुद्धा नोंदणी करावी असं आवाहन सचिव शशिकांत काळी यांनी केलं आहे.
सोलापूर जिल्हा वीरशैव लिंगायत माळी समाज सेवा मंडळ सोलापूर रविवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अठरावा वधूवर परिचय मेळावा मांगल मंगल कार्यालय, भारती विद्यापीठ शेजारी, धुळे, सोलापूर येथे सकाळी ठीक साडेदहा वाजता संपन्न होत आहे. या कर कार्यक्रमास काशीपीठचे जगद्गुरू श्री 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 एक हजार आठ डॉक्टर मल्लिकार्जुन महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात संपन्न होत आहे.
या पत्रकार परिषदेस उपाध्यक्ष सिद्धाराम कोरे, शिवशंकर अजनाळकर, खजिनदार सतीश इसापुरे, सह खजिनदार शिवानंद म्हेत्रे, धनाजी माळी, मारुती तोडकर, काशीनाथ जोडमोटे, महादेव अंजनाळकर आदी उपस्थित होते.